एका चाकाची त्रिज्या अठ्ठावीस सेंटीमीटर आहे तर त्या चाकाचे आठ पॉईंट आठ किलोमीटर अंतर किती फेरे होतील? किलोमीटर अंतरात किती फेरे होतात? बघा मित्रांनो, काय म्हटलेलं आहे, एक चाक आहे, त्याची त्रिज्या किती आहे, अठ्ठावीस सेंटीमीटर आहे, अठ्ठावीस सेंटीमीटर आहे. तर त्या चाकाने आठ पॉईंट आठ किलोमीटर अंतर पूर्ण करण्याला त्या चाकाला किती फेऱ्या माराव्या लागतात हे काढायचे आपल्याला. चाकाची एक फेरी पूर्ण झाल्यावरती, चाकाची एक फेरी पूर्ण झाल्यावरती एक म्हणजे चाक एक पूर्ण चाक फिरल्यावरती काय होईल, एक फेरी पूर्ण होईल. आता सपोज हे जे चाक आहे, ह्या चाकाचा जो रिंग आहे याला आपण परीघ म्हणतो, काय म्हणतो, परीघ म्हणतो. आणि ह्या चाकाला तोडलं तर हे इतकं अंतर होते, म्हणजे ह्या चाकाची एक फेरी इथपर्यंत पूर्ण झाली म्हणजे इतकं अंतर पूर्ण झालं. मग आपल्याला याचा काय करावं लागेल, ह्या चाकाचा ह्या जो रिंगाचा जे आहे ते लांबी काढावं लागेल, यालाच आपण परीघ म्हणतो. मग परीघ, चाकाचे परीघ काढायचे आपल्याला. आणि ह्या परीघ बरोबर सूत्र काय आहे, वर्तुळाचे परीघ बरोबर सूत्र काय आहे, two pi R, two pi R. आता याच्यामध्ये मानून घ्या टू पायचं किंमत काय आहे बावीस छेद सात आणि आर काय दिलेलं आहे अठ्ठावीस सेंटीमीटर. कळलं मित्रांनो? बरं, सात चौक अठ्ठावीस, दोघांचा गुणाकार केला अठ्ठ्याऐंशी गुणिले दोन किती झाले एकशे शहात्तर. काय झालं एकशे शहात्तर. म्हणजे एक फेरी पूर्ण केलं तर किती सेंटीमीटर अंतर पूर्ण करते, सेंटीमीटर अंतर, हे सेंटीमीटरमध्ये आहे मित्रांनो, सेंटीमीटर अंतर पूर्ण करते. किती सेंटीमीटर अंतर पूर्ण करते तर एकशे शहात्तर सेंटीमीटर अंतर पूर्ण करते एक चाकाची एक फेरी पूर्ण करायला. तर इथे काय दिलेलं आहे आठ पॉईंट आठ हे किलोमीटरमध्ये आहे, किलोमीटर अंतर पार करण्यासाठी एकशे शहात्तर अशा किती फेऱ्या झाल्या पाहिजे. तर मित्रांनो हे सेंटीमीटरमध्ये अंतर दिलेलं आहे, हे सेंटीमीटरमध्ये अंतर दिलेलं आहे, तर या म्हणजे किलोमीटरला देखील काय करा सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घ्या. किलोमीटरच्या अगोदर मीटरमध्ये रूपांतर करू, एका किलोमीटरमध्ये हजार मीटर असतात आणि एका मीटरमध्ये किती शंभर सेंटीमीटर असतात, म्हणून आपल्याला ह्याचा गुणाकार करावा लागेल छेदामध्ये एकशे शहात्तर. कळालं मित्रांनो? बघा आता ह्या दोघांचा गुणाकार केला तर काय येते आठ हजार आठशे गुणिले शंभर, ह्याचे दोन शून्य एकशे शहात्तर. आता याच्याने कटवा अकरा एक अकरा, अकरा सहा सहासष्ट, वरती अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, आठचा भाग बसला. आता उरले किती शून्य, इतके उरले ऐंशी हजार, तर खाली सोळा आहेत, छेदामध्ये सोळा, सोळा पाचशे ऐंशी, पाचचा भाग बसला तर उरले पाच हजार. म्हणजे त्या चाकाला आठ पॉईंट आठ किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी त्याचे किती फेऱ्या कंप्लीट करावं लागेल, पाच हजार फेऱ्या कंप्लीट करावं लागतात, तेव्हा ते अंतर पूर्ण होईल. तर पर्याय क्रमांक सी.